MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सुप्रसिद्ध योग शिक्षक भानुदास गिरी यांचा सत्कार. दिनांक 10 जुलै रोजी पांढरकवडा येथे सुप्रसिद्ध मुख्य योग शिक्षक भानुदास गिरी यांचा 11वा आंतरराष्ट्रीय पतंजली योग महोत्सवानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी योगा संदर्भात बोलताना गिरी म्हणाले, योग हा केवळ शारीरिक व्यायाम नाही, ही एक व्यापक प्रणाली आहे जी संपूर्ण व्यक्तीच्या शारीरिक आणि मानसिक कल्याणास फायदेशीर आहे. योग हे शरीर आणि आत्म्यामध्ये सामंजस्य साधण्यावर लक्ष केंद्रित करते आणि यामध्ये एकता आणि संतुलनाची भावना वाढते. योगाचा आपल्या जीवनात दररोज समावेश केल्यास आपण असंख्य फायदे अनुभवू शकतो. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.